A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील देवठाण येथे आयोजित मेळाव्यात किसान सभेच्या नेतृत्वाखाली निराधार, विधवा, परितक्त्या आणि अपंगासाठी मानधनाची रक्कम पाच हजार रुपये करण्याची मागणी करण्यात आली. सध्याचे राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवण्यात गर्क असले तरी अनेक महिन्यांपासून निराधार, विधवा, परितक्त्या आणि अपंगांना मिळणारे मानधन थकीत असून या दुर्बल घटकातील लोकांना अत्यंत वाईट परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. लाल बावटा निराधार युनियनचा आक्रमक पवित्रा. अकोले तालुक्यातील नऊ हजारापेक्षा अधिक निराधारांना लाल बावटा निराधार युनियनच्या नेतृत्वाखाली मदत पोहोचवण्याचे काम सुरू आहे. परंतु मानधन थकीत असल्याने निराधार व्यक्तींचे जीवन अत्यंत कठीण झाले आहे. युनियनने या परिस्थितीवर आवाज उठवत सरकारकडे तातडीने थकीत मानधन देण्याची मागणी केली आहे. याशिवाय मानधनाची रक्कम किमान पाच हजार रुपये करण्यात यावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगाने देवठाण येथे मेळावा घेण्यात आला, ज्यामध्ये अनेक निराधार व त्यांचे समर्थक उपस्थित होते. दूध आंदोलनाची माहिती. कोतुळ येथे संपन्न झालेल्या तेहतीस दिवसांच्या दूध आंदोलनामध्ये मान्य झालेल्या मागण्यांची माहितीही यावेळी उपस्थितांना देण्यात आली. या संदर्भात सरकारने अद्यापही दूध अनुदान वर्ग केले नसल्याचे समोर आले आहे. या संदर्भात पुढील काळात मोठ्या आंदोलनाची तयारी करण्यात येत आहे. सोयाबीन दरांची घसरण, किसान सभेची चिंता. सोयाबीनच्या दरात किसान सभेने सरकारकडे तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली. केंद्र सरकारने सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल असा आधारभाव निश्चित केला असताना सध्याच्या बाजारभावात हे दर तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत खाली आले आहेत. हंगामाच्या सुरुवातीलाच दर इतके घसरले असल्याने पुढील काळात हे दर अधिकच खाली जाण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात आली. आढळा खोरे बारमाही करण्याचा उपक्रम. आढळा खोरे बारमाही व्हावे यासाठी किसान सभेच्या वतीने वृक्षारोपण व रोपे वाटप अभियान राबवण्यात आले. यावेळी सीताफळ आणि जांभळाची रोपे वितरित करण्यात आली, ज्यामुळे परिसरातील पर्यावरण सुधारण्यास मदत होईल. तसेच या क्षेत्रातील नागरिकांना अतिरिक्त उत्पन्नाचा मार्ग मिळेल. मेळाव्याचे यश. किसान सभेच्या उपक्रमात कॉम्रेड तुळशीराम कातोरे, सुमन विरणक, वकील ज्ञानेश्वर काकड, बळीराम गिऱ्हे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच मित्रपक्षाचे राम सहाने, एकनाथ सहाने, अनिल सहाने, सुनील सहाने, अजय शेळके, शंकर चोखंडे आणि श्रमिक चळवळीचे नेते व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी विशेष परिश्रम घेतले.